नमस्कार मित्रांनो, मी भूषण दुसाने. तर आजचा कुठला ब्लॉग नाही, तर आज आपल्या भागामध्ये म्हणजेच धुळे खानदेश या भागामध्ये एक अतिशय लाजिरवाणी आणि मनाला हेलावून टाकणारी अशी घटना घडलेली आहे. मालेगाव जवळच्या एका डोंगराळे गावामध्ये एका 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. 24 वर्षाच्या नराधमाने हे निर्घृण तिचे म्हणजे बलात्कार करून तिच्या हत्या केलेली आहे. दगडाने ठेचून तिला मारण्यात आलेलं आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, आपण सर्व समाज बांधवांनी एकत्र व्हायला पाहिजे आणि सोनार समाजाचेच लोक नाही तर सर्वांनी जागृत होण्याची खूप गरज आहे. म्हणजे आजकाल या गोष्टी आपण फक्त UP, Bihar या साईडला ऐकत होतो, पण जर लहान लहान मुलंच आपल्या समाजात सुरक्षित नसतील तर मोठ्यांची तर गोष्टच वेगळी आहे. तर अशा या प्रवृत्तीच्या लोकांना जागीच ठेचलं पाहिजे, याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र या, या मुलीला न्याय मिळवून द्यायचं काम आपलंय. आज त्यांच्या घरात घडलेली ही गोष्ट उद्या आपल्या घरातही घडू शकते, त्याच्यामुळे आपण वेळेत जागृत झालं पाहिजे. तिच्या न्यायासाठी आपण सगळेजण एकत्र होऊन लढूया. हा व्हिडिओ मी त्याचसाठी बनवतोय. जास्तीत जास्त प्रशासनाकडे माझी मागणी राहील की तुम्ही याला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा द्या. याच्यावर जितकी कठोर कारवाई करता येईल तितकी कठोर कारवाई या मुलीला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि असं कोणी पुन्हा करणार नाही याच्यासाठी प्रशासनाने ताबडतोब एकदम कठीण पावलं उचलले गेले पाहिजे आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. मी ही कळकळीची विनंती तुम्हाला सर्वांना करतोय. फक्त 3.5 वर्षाच्या मुलीसोबत असं कृत्य करणाऱ्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. आणि मी इतर पालकांना सुद्धा विनंती करू इच्छितो की आपल्या मुलांना तुम्ही सुरक्षित ठेवा, कोणाच्याही भरोश्यात त्यांना टाकू नका. किती विश्वासातले लोक असले तरी तुमचं सतत लक्ष त्यांच्याकडे असणं खूप गरजेचं आहे, कारण की बाहेरची दिवसेंदिवस बिघडणारी प्रवृत्ती, विकृती, मनाला हेलावून टाकणाऱ्या गोष्टी तुम्ही बघताच आहे आणि तुम्ही तुमच्या पालकांची, मुलांची काळजी घ्यायची आहे. आपल्या मुलं कुठे जात आहेत, काय करताय याच्यावर सर्व लक्ष ठेवायचं आपलं कामसुद्धा आहे.